नमस्कार शेतकरी मित्रांनो, शासनाकडून सध्या शेतकऱ्यांची साफ फसवणूक होत आहे. अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर शासनानं जी मदत जाहीर केली होती ती मदत अद्याप शेतकऱ्यांना, अनेक शेतकऱ्यांना मिळालेली नाही आणि ज्यांना मिळालेली आहे त्यांना ती प्रत्यक्ष जेवढी जाहीर झाली तेवढी देखील मदत मिळालेली नाही. शासनानं कर्जमाफीची घोषणा केली, शेतकऱ्याचं संपूर्ण कर्जमाफ करू असं म्हणाले, मात्र प्रत्यक्षात शेतकऱ्याचं कर्जमाफ झालं नाही. कापसाचा जो भाव आहे शासनाने जाहीर केलेला तो भाव आहे 7110 रुपये. हा मध्यम लांब धाग्याचा जो कापूस आहे त्याचा भाव आहे आणि दुसरा लांब धाग्याचा जो कापूस आहे त्याचा भाव आहे 8110 रुपये. मात्र प्रत्यक्षात कापसाचे भाव आहेत 6000 6500 रुपये. ही शेतकऱ्यांची साफ फसवणूक आहे. सोयाबीनचा भाव सरकारचा 5300 आहे, मात्र शेतकऱ्यांना 3500 4000मध्ये आपलं सोयाबीन विकावं लागत आहे. ही शेतकऱ्यांची फसवणूक आहे. म्हणून उद्या बलिप्रतिपदेच्या निमित्तानं, पाडव्याच्या निमित्तानं बीड जिल्ह्यामध्ये संपूर्ण गावागावामध्ये अखिल भारतीय किसान सभाने शेतकऱ्यांसाठी आंदोलनाची हाक दिलेली आहे. हे आंदोलन आहे शेतकऱ्यांना हमी भावाने त्याचा माल विकला पाहिजे म्हणून शासकीय खरेदी केंद्र जे आहे सोयाबीन आणि कापसाची ती तात्काळ सुरू झाले पाहिजेत अशी त्याची मागणी आहे. शेतकऱ्याची संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे या मागणीला घेऊन उद्या निदर्शनं होत आहेत. तसेच सरकारने जाहीर केलेली मदत शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे या सर्व मागण्यांना घेऊन उद्या गावोगाव आंदोलन होणार आहे. तर या आंदोलनामध्ये आपण सहभागी व्हावा, आपण स्वतः आपल्या गावात आंदोलन करावं असं मी अखिल भारतीय किसान सभेच्या वतीनं आपणास आवाहन करतो. धन्यवाद.